नमस्कार सखीनो, श्री स्वामी समर्थ. मी Alka Babar, माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज तुम्हाला मी महादेवाचे भजन ऐकवणार आहे. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. पहिले स्टेशन आलं आनंद, पहिले स्टेशन आलं आनंद. भजनाचा मला लागला छंद, भजनाचा मला लागला छंद. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. दुसरे स्टेशन झालं समाधान, दुसरे स्टेशन झालं समाधान. होईल जीवनाचे कल्याण, होईल जीवनाचे कल्याण. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. तिसरे स्टेशन आदिशांती, तिसरे स्टेशन आदिशांती. जीवाला मिळाली विश्रांती, जीवाला मिळाली विश्रांती. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. चौथे स्टेशन ज्ञान झाले, चौथे स्टेशन ज्ञान झाले. काम क्रोध माझे पळून गेले, काम क्रोध माझे पळून गेले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. पाचवे स्टेशन मोक्षाचे, पाचवे स्टेशन मोक्षाचे. सार्थक झाले जन्माचे, सार्थक झाले जन्माचे. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले.